जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला आहे अन्नपूर्णा गॅस योजनेवर. आलं लक्षात? तर बऱ्याचशा महिलांच्या कमेंट होत्या, बऱ्याचशा महिलांना असं वाटतंय की आम्हालाही या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. तर तो लाभ कसा मिळतो, आपल्याला काय करायला पाहिजे, गॅस एजन्सीवाले आपल्याला काय सांगत आहेत, तुम्ही महिलांच्या नावावर हा गॅस होऊ शकत नाही गॅस सिलेंडर, कारण पुरुष सगळे प्रश्न घेणारच आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे की योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर काय करावं लागेल, आणि तुम्हाला जे काही तिथून माहिती मिळते कुठून, गॅस एजन्सीमधून. तर मी गॅस एजन्सीमध्ये कॉल करून विचारलंय, माझं बोलणं झालंय, त्यांनी मला जी काही असेल माहिती दिलेली आहे तर त्या संदर्भात आपण आज बोलणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे आपला तो असा आहे की नवीन असाल तर चॅनलला अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचा आहे. आणि ह्याला एकही रुपया लागत नाही. व्हिडिओ पाहता तुम्ही पण का नाही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत? जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा मलाही मोटिवेशन मिळतं, मलाही असं वाटतं की माझे व्हिडिओ चांगले आहेत आणि मी चांगली माहिती तुम्हाला देते, बरोबर ना? तर एखाद्याला मोटिवेट करण्यासाठी आपण लाईक केलं तर काय प्रॉब्लेम आहे? त्याच्या अंतर्गत तुम्हाला काही एक रुपया खर्च येत नाही, सर्वजण येऊन माहिती आणि फ्रीमध्ये मिळते तुम्हाला, बरोबर ना? त्या संदर्भात आपण व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे की तुम्हाला काही अडचणी असतील कुठल्याही योजनेच्या अंतर्गत किंवा पर्सनली कुठल्याही अडचणी असतील महिलांना, तर तुम्ही आपल्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा, तिथून मला पर्सनली मेसेज करू शकता, अगदी जेन्युइन काही प्रॉब्लेम असेल तर. आलं लक्षात? तर आणि अजून एक व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा, तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचे व्हिडिओ असतात, मी माझ्या मनची माहिती काहीच सांगत नाही. खूप सारे प्रश्न आले, त्याच्यामध्ये आपण काल एक व्हिडिओ शेअर केला, आज एक आपण असा व्हिडिओ शेअर करत आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग पाहूया प्रश्न काय आलेला आहे. ताई, आम्हाला योजनेचा लाभ घ्यायचा आहे पण आम्हाला योजनेचा लाभ मिळत नाही, पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, ताई आम्ही गॅस एजन्सीमध्ये जाऊन आलो पण गॅस एजन्सीवाले असं सांगतायत की तुमच्या पुरुषाच्या नावावर जर गॅस सिलेंडर आहे तर तो महिलांच्या नावावर होत नाही. का होत नाही? तर पुरुष हयात आहे तोपर्यंत होत नाही, ते गेल्यानंतर होणार. आता हे काही मला कळलं नाही काय विषय आहे तो. तर असं त्यांना बऱ्याच प्रमाणे त्यांना असं काहीही माहिती सांगण्यात येत आहे त्या ठिकाणावरून. तर आता सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे की तुम्हाला जर लाभ घ्यायचा आहे तर गॅस सिलेंडर तुमच्या नावावर पाहिजे, हे तुम्हाला माहिती आहे. तर मी अगोदर पण एक व्हिडिओ शेअर केला, अगोदरही मी या योजनेवर व्हिडिओ शेअर केलेले आहेत, ते पण तुम्ही व्हिडिओ जाऊन पहा आणि त्याचे सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, कारण तिथेही मी जेन्युइन माहिती सांगितली आहे. परत परत तीच माहिती नको सांगायला, इथं आत्ताची जी माहिती आहे ती सांगणार आहे. तो व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला लाभ कसं मिळणार आहे काय त्याच्यातनं तुम्हाला सर्व समजेल. आताची जी माहिती आहे ती अशी आहे की तुमच्या नावावर गॅस सिलेंडर होतो, काहीही प्रॉब्लेम नाही. मला असं सांगण्यात आलेलं आहे गॅस एजन्सीमधून की महिलांच्या नावावर गॅस सिलेंडर व्हायला कुठलाही प्रॉब्लेम नाही. आलं ना लक्षात? जे काही डॉक्युमेंट लागतात ते डॉक्युमेंट्स घेऊन त्या ठिकाणी जावा, तुमच्या मिस्टरांना घेऊन जावा जर मिस्टरांच्या नावावर असेल तर, आणि त्या ठिकाणी जसं ते सांगतात तशा पद्धतीने प्रोसेस करा, तुमच्या नावावर गॅस सिलेंडर होतो, कुठंच अडचण येत नाही. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला मी अजून एक मुद्दा नमूद करते, जर तुम्हाला तिथं खूपच अडचण येत असेल गॅस एजन्सीमध्ये तर मला व्हॉट्सअपला अगोदर मेसेज टाका की ताई आम्ही असं असं गॅस एजन्सीमध्ये जाणार आहोत आज, माझ्या नावावर म्हणजे तुमच्या नावावर सिलेंडर करायचा आहे किंवा जे काय आहे माहिती घ्यायला, बरोबर. आणि मला अगोदरच व्हॉट्सअपला मेसेज टाकून ठेवा की तुम्ही या या टायमाला त्या ठिकाणी जाणार आहात, ताई काही अडचण आली तर आम्ही तुम्हाला कॉल करू, आमचा फोन उचला, असं एवढे व्हॉट्सअपला मेसेज टाकून ठेवा मला पर्सनलला.
आलं लक्षात? आणि मग जर तुम्हाला तिथं काही अडचण आली, अगदी काही तुम्हाला मदत मिळत नसेल, गॅस एजन्सीमधलं सांगते, तर मला कॉल करा. आलं लक्षात? पण अगोदर व्हॉट्सअपला मेसेज टाकून ठेवत जा मला एकदा, किंवा अगोदर एखादा फोन करून ठेवत जा की ताई असं असं आहे, आम्ही गॅस एजन्सीमध्ये जाणार आहोत, तुम्हाला आम्ही कॉल करू, आमचा फोन उचला जर काही अडचण आली तर. तसं अडचण येणार नाही, पण आली तर तिथे जाऊन मला कॉल करा, मी त्या अधिकाऱ्यांशी बोलते, काय अडचण आहे ते पण त्यांना मी विचारते. आलं लक्षात? आता हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी सांगितलाय. आता जर तुम्हाला लाभ घ्यायचा आहे योजनेचा तर काय करायचंय, तर तुम्हाला तेवढं मी पूर्ण क्लिअर केलं की तिथे तुम्ही जाऊन तेवढं करू शकता प्रोसेस. आणि दुसरा जो मुद्दा आहे ह्याचा असा आहे की तुम्ही जर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहात, तुम्ही जर त्या योजनेच्या पात्र आहात, तुम्हाला आत्ता सुद्धा त्या योजनेचा लाभ मिळत आहे, तर अशा महिलांना सरकारकडूनच ते सर्व काही अपडेट आहे ते होणार आहे आणि त्या महिलांना सरकारकडूनच लाभ मिळणार आहे डायरेक्ट. तुम्हाला ह्याच्यासाठी वेगळा फॉर्म भरणं, वेगळीकडे कुठं तर जाऊन माहिती देणं, वेगळं काहीतरी करणं अजिबात नाही. ह्या दोन्ही योजना ज्या आहेत त्या लिंक आहेत, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा गॅस योजना. आलं लक्षात? जर तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असेल तर तुम्हाला अन्नपूर्णा गॅस योजनेचा सुद्धा लाभ मिळणार आहे आणि हे जे काही आहे ते सरकारकडूनच प्रोसेस केली जाणार आहे, ह्याच्यामध्ये कोणीच काही करू शकत नाही. फक्त तुम्हाला गॅस एजन्सीमध्ये जाऊन तुमच्या नावावर सिलेंडर करणं आवश्यक आहे, तुमचं अकाउंट DBTशी लिंक असणं आवश्यक आहे, KYC असणं आवश्यक आहे, जे काही प्रोसेस सांगितली त्या पद्धतीने सर्व आवश्यक आहे, तुमचं उत्पन्न वगैरे. थोडक्यात काय तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे ती त्या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणं आवश्यक आहे आणि आत्ता सुद्धा तुम्ही त्या योजनेच्या पात्र असणं आवश्यक आहे आणि आत्ता सुद्धा त्या योजनेचा लाभ तुम्हाला मिळत आहे ते सुद्धा खूप आवश्यक आहे. आणि जर अशा तुम्ही या योजनेचा लाभ घेत असाल, अजूनही पात्र आहात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या, तर तुम्हाला अन्नपूर्णा गॅस योजनेचा लाभ आपोआप तुमच्या खात्यामध्ये येणार आहे, तुम्हाला काहीच करायची आवश्यकता नाही. अजून तरी मुख्यमंत्री अन्नपूर्णा गॅस योजनेच्या अंतर्गत आपल्यापर्यंत अशी ऑफिशियली कुठलीही माहिती आलेली नाही. जसं ती माहिती माझ्यापर्यंत पोहोचेल मी तुम्हाला नक्कीच त्याच्यावर माहिती देणार आहे. त्याच्यावर GR आला की तरी तुम्हाला मी लगेच माहिती देणार आहे. पण आतापर्यंत जी तुम्हाला प्रोसेस करायची आहे ती फक्त महिलांच्या नावावर गॅस सिलेंडर असणं आवश्यक आहे, तुमचं अकाउंट DBTशी वगैरे लिंक असणं आवश्यक आहे, तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पात्र आवश्यक असणं आवश्यक आहे, तुम्ही लाभ पण घेणं आता आवश्यक आहे. आलं तर अशा महिलांना सरकारकडून डायरेक्ट तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत, अजिबात काळजी करू नका. जर तुम्ही पात्र असाल तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला लाभ मिळणार आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत. तर हा लाभ काय आहे तुम्हाला माहिती आहे की महिन्याला वर्षाला आपल्याला 3 सिलेंडर फ्रीमध्ये मिळणार आहेत. आलं लक्षात? या योजनेच्या अंतर्गत त्याच्यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ दिलेला आहे, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण दिलेली आहे, तेही व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर ही सगळी माहिती ऑफिशियली अशा पद्धतीने होती. आता ह्याच्यामध्ये अजून काही तुमचे प्रश्न असतील, तुम्हाला याच्यामध्ये अजून काही अडचणी येत असतील तर मला कमेंट करा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील. कमेंट बॉक्समध्येच प्रश्न ज्या आहेत त्या चॅनलच्याच कमेंट बॉक्समध्ये करायला पाहिजेत, तिथूनच तुम्हाला ऑफिशियली माहिती दिली जाईल आणि तिथूनच तुमच्या प्रश्नाचं उत्तर पण दिलं जाईल. आणि त्या कमेंट सगळ्या मी पाहते, फक्त तुम्हाला रिप्लाय नसेल केला तर काळजी करू नका, मी त्या कमेंट सर्व पाहते आणि त्याच्यावरच आपल्या उत्तरं पण असतात. आणि त्या कमेंट तिथं दिसल्या ना सर्वांना, ज्यांचे ज्यांचे प्रॉब्लेम असतील त्या त्या कमेंटच्या माध्यमातूनच सॉल्व्ह होणार आहेत. त्यामुळं कमेंट करायला विसरू नका यूट्यूब चॅनलच्या अंतर्गत. आता या व्हिडिओच्या खालच्या ज्या कमेंट असतील ना अन्नपूर्णा गॅस योजनेच्या, तर याच व्हिडिओच्या खाली तुमच्या कमेंट यायला पाहिजेत, किंवा तुम्ही कुठल्याही व्हिडिओच्या अंतर्गत कमेंट केल्या तरी काही प्रॉब्लेम नाही, पण इथं आल्या तर त्या लवकर माझ्यापर्यंत पोहोचतील ना पटापट पटापट. तर त्याच्या अंतर्गत तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये आपण अजून व्हिडिओ काय असतील त्याच्यावरती शेअर करूया. तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ आपण शेअर करत असतो दरवेळेस. तर सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे, महाराष्ट्रामधील नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सगळ्या महिलांपर्यंत आपले व्हिडिओ जाऊ द्या. त्याचबरोबर ह्याला एकही रुपया लागत नाही, हे वारंवार सांगते आणि सांगावंच लागतं, त्याशिवाय तुम्ही करत नाही. मला माहिती आहे, व्हिडिओ पाहता आणि निघून जाता, तर असं नका करू. दुसरं म्हणजे व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ग्रुप जॉईन करा आणि जेन्युइन काही असेल तर मला शेअर करा, नसेल तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य कमेंट करायच्या आहेत, त्या कमेंटवर तुम्हाला मी बोलत असते. ज्यांनाही योजनेचा लाभ घ्यायचा आहे गॅस एजन्सीमध्ये जा, त्या ठिकाणी जाऊन पहा काय होतंय ते, आणि तसं मला कमेंट करून सांगा, तुमच्या कमेंटवर आपण बोलणार आहोत. सगळ्यांनी कॉल करायला जायचं नाही, लगेच मी कॉल करा म्हणले म्हणून पटापटा पटापटा कॉल करू नका, मी कॉल घेत नाही कारण मला बरेचसे कामं असतात. कमेंट जाऊन या गॅस एजन्सीमध्ये काय अडचण येते पहा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, उत्तर अवश्य उत्तर व्हिडिओच्या माध्यमातून दिलं जाईल. तर परत भेटूया तुमच्या प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.